Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. स्वप्निल एकनाथ भोईर यांची शिवसेना शहापूर उपतालुका प्रमुखपदी निवड. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष युवासेना शहापूर तालुका संपर्क प्रमुख तथा समाज कल्याण न्यास महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष व कळंबे बोरशेती ग्रामपंचायत सदस्य स्वप्निल एकनाथ भोईर यांनी सात जून रोजी त्यांच्या शंभरपेक्षा अधिक समर्थकांसह महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्या समर्थकांमध्ये कळंबे बोरशेती ग्रामपंचायत सदस्या मिनल सागर पहुरकर, रश्मी रवी जवरे, माथाडी कामगार सेना प्रमुख ज्ञानेश्वर जगदाळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कळंबे कोर्ट नाका शाखा प्रमुख अतुल पोद्दार, कळंबे मनसे शाखा प्रमुख यश मोरे, साईराज मित्रमंडळ कळंबे, माथाडी कामगार शहापूर, पातकर प्लॉट रहिवासी कळंबे या सर्व मंडळांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला आघाडी माथाडी कामगार सर्व रहिवासी, गोलबन धामणी ग्रामपंचायत उपसरपंच कांचन घरत, जिजाऊ संघटना गोलबन शाखा प्रमुख किशोर घरत व त्यांचे सहकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहापूर तालुका समन्वयक अनिल मडके, खर्डी ग्रामपंचायत माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य दिनकर सदगीर व त्यांचे सहकारी तसेच खर्डी परिसरातील अनेक तरुणांनी प्रवेश केला. यावेळी शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती धिडे यांनी शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने शिवसेना नेते प्रकाश पाटील, उपनेते रुपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाने स्वप्निल एकनाथ भोईर यांची शिवसेना उपतालुका प्रमुख या पदावर नियुक्ती केली असून आपण पक्ष संघटना वाढविण्याचे काम जोमाने करावे असे सांगत त्यांना राजकीय सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.